आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल ही चकली किती कुरकुरीत झालेली आहे. छान काटेरी आणि मस्त खमंग अशी ही चकली बनवून तयार होते. 3 ते 4 साहित्यामध्ये व्यवस्थित अशी ही चकली बनते. अजिबात याला पूर्वतयारीची गरज लागत नाही. आपण इन्स्टंट चकलीसुद्धा याला म्हणू शकतो. खूप पटकन बनवून तयार होते. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी चकली बनवणार आहोत. सणासुदींच्या दिवसामध्ये ही चकली बनवून बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आपल्याला एक वाटी भरून फुटाणे घ्यायचे आहेत. आता हे फुटाणे एका ताटामध्ये आपण टाकू आणि हाताने त्याला असं थोडंसं चोळून घेऊ, म्हणजे त्याच्यावरील जे टरफल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता याच्यातील जे कुच्चर फुटाणे याला म्हणतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे जे निबर फुटाणे असतात ते सर्व असे आपल्याला याच्यातील वेचून घ्यायचे आहेत. आता सर्व याच्यातील कडक फुटाणे जे असतात ते मी बाजूला काढून घेतलेत आणि याला आता आपण असं पाखडून घेऊ, म्हणजे त्याचं टरफल जे आहे ते बाजूला निघतं. तर या पद्धतीने हे फुटाणे आपल्याला अगोदर स्वच्छ करून घ्यायचे आहेत. फुटाणे घेताना गच्च एक वाटी भरून घ्यायचे, म्हणजे आपण स्वच्छ केल्यानंतर सपाट एक वाटी असे ते फुटाणे भरतात. आता त्याच वाटीने एक वाटी भरून आपल्याला पोहे घ्यायचेत. आपण नाश्त्यासाठी जे पोहे बनवतो तेच पोहे आहेत. आता हे पोहे आपल्याला कढईमध्ये भाजून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती फक्त 1 मिनिटासाठी आपण याला भाजून घेऊयात. पोहे खूप लाल होईपर्यंत भाजायचे नाही, फक्त थोडेसे ते गरम झाले पाहिजेत इतपत आपल्याला भाजून घ्यायचेत. तर पहा, सतत मी त्याला असं मिक्स करून घेते, म्हणजे सर्व पोहे व्यवस्थित असे भाजले जातील. तर आता पोहे थोडेसे भाजून झालेत, हाताला ते चांगले गरम लागत आहेत. तर असे पोहे आपल्याला भाजून घ्यायचेत. आता हे भाजलेले पोहे आपण फुटाण्यांमध्ये टाकून घेऊयात. त्याच कढईमध्ये आपल्याला 2 चमचे धने टाकायचेत, 1 चमचा भर जिरे टाकायचे आणि अर्धा चमचा ओवा टाकायचा आहे. आता याला सुद्धा आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरतीच फक्त थोडंसं मी याला असं भाजून घेते, खूप पटकन धने ते भाजल्या जातं. तर पहा, आता व्यवस्थित असं हे भाजल्या गेलेलं आहे, मस्त असा सुगंध त्याच्यामधून येत आहे. आता लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे भाजलेले धने जिरे आपण पोहे आणि फुटाण्यांमध्ये टाकून घेऊयात.
सर्व असं मिक्स करून घेऊ. आता ह्याला आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक असं दळून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेते आणि चांगलं बारीक याला दळून घेते. तर पहा, मी आता याला व्यवस्थित असं बारीक दळून घेतलेलं आहे. एक ताट घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला चाळणीने हे चाळून घ्यायचं आहे. तर मी इथे बारीक सुजीची जी चाळणी असते त्यानेच हे चाळत आहे. हे सर्व व्यवस्थित असं आता चाळून घ्यायचं. तर पहा, आता पोहे आणि फुटाण्याचं हे पीठ बनवून तयार झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी टाकायची आहे. तर व्यवस्थित असं मी याला चाळून घेतलंय. आता आपल्याला याच्यामध्ये 2 वाटी भरून तांदळाचं पीठ टाकायचं आहे. हे तांदळाचं पीठ बनवायचं कसं, तर रेशनचे तांदूळ मी घेतले, त्याला 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलं आणि चाळणीमध्ये थोडंसं त्याचं पाणी निथळून घ्यायचं. पाणी चांगलं निथळलं की एका कपड्यावरती हे तांदूळ सुकवत ठेवायचे. एक दिवसभरासाठी तुम्ही याला व्यवस्थित असं सुकवून घेऊ शकता. आणि जर लवकर याला सुकवायचे असतील तर कढईमध्ये फक्त थोडेसे याला गरम करून घ्यायचे. तांदूळ अजिबात उन्हामध्ये वाळू घालायचे नाही, ते घरातच सुकवायचे, म्हणजे चकलीमध्ये क्रिस्प येतो आणि ती छान अशी खुसखुशीत होते. तांदळाचं पीठ टाकल्यानंतर पाऊण चमचा याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. फुटाण्यामध्ये सुद्धा थोडंसं मीठ असतं, त्यामुळे एवढं मीठ पुरेसं होतं. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद टाकायची आहे. आता आपण तेलाचं मोहन घालूयात. एका पळीमध्ये छोटे 3 चमचे असं तेल आपल्याला घ्यायचं आहे. हे तेल गरम करायचं. तेल चांगलं कडकडीत असं गरम करून घ्यायचं आणि नंतर या पिठावरती ते टाकायचं. आता चमच्याने आपण अगोदर याला पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. हे तेलाचं मोहन आपल्याला या पिठामध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तेलाचं मोहन घातल्यामुळे चकली छान कुरकुरीत होते. तर पहा, आता मी याला चांगलं असं मिक्स करून घेते. चमच्याने थोडंसं मिक्स केलं कारण तेल थोडं गरम असतं. थोडंसं तेल पिठामध्ये मिक्स झाल्यानंतर हाताने आपल्याला हे व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. पहा, या पद्धतीने आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता एक ग्लासभर पाणी कोमट करून घ्यायचं आहे. पाणी खूप गरमसुद्धा करायचं नाही, कोमट करायचे, जसं आपल्या हाताला सहन होईल तितपत पाणी हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला हे पीठ आता व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
पाणी टाकताना पाणी एकदम पडणार नाही याची काळजी घ्यायची आणि व्यवस्थित असं हे पीठ मळून घ्यायचं. पीठ मळताना आपल्याला असं वाटेल की या पिठाला अजिबात कस नाही आहे, तर आपण जसं याला मळत जाऊ तसं ते छान कसदार असं होतं. तर सुरुवातीला काय करायचं, थोडं थोडं पाणी टाकून फक्त एक गोळा याचा असा बनवून घ्यायचा. सर्व पीठ व्यवस्थित ओलं करून घ्यायचं आणि व्यवस्थित याचा गोळा बनवायचा. एकदा गोळा बनवून झाला की नंतर मस्त असा हाताने मळून घ्यायचा. आपण कणिक मळतो अगदी त्याचप्रमाणे हे पीठ आपल्याला नंतर असं मळून घ्यायचं आहे. असं मळून घेतल्यामुळे छान त्याला चिकनाई येते आणि थोडासा कस त्याच्यामध्ये येतो. तर पहा आता छान असं हे पीठ मळून झालंय. 2 चमचे तीळ आपण याच्यामध्ये टाकू. तीळ व्यवस्थित असे पिठामध्ये आता मिक्स करून घेऊ. तर पहा आता सर्व पीठ व्यवस्थित असं मळून झालंय. खूप घट्ट नाहीये किंवा खूप पातळ नाही, असं पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. आता पीठ जर तुम्ही खूप घट्ट मळलं तर चकल्या पाडताना त्याचे तुकडे पडतील, कारण त्याच्यामध्ये चिकनाई राहणार नाही. आणि जर पातळ झालं तर चकली तळल्यानंतर खूप तेलकट होईल. तर यामुळे व्यवस्थित असं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप घट्ट पण करायचं नाही आणि खूप असं पातळसुद्धा करायचं नाही. आपण पोळी बनवायला जसं पीठ बनवतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर आपल्याला हे पीठ बनवून घ्यायचं आहे. आता एका सुऱ्यामध्ये हे पीठ भरायचं आणि याच्या चकल्या आपल्याला अशा पाडून घ्यायच्यात. तर पहा या पद्धतीने मी चकल्या पाडून घेत आहे. चकली पाडताना सुरुवातीचं टोक थोडंसं चिटकून घ्यायचं, म्हणजे चकली छान अशी गोल होते आणि मध्ये सांद राहत नाही. तर या पद्धतीने पहा शेवटचं जे टोक आहे ते आपल्याला चकलीला असं चिकटवून घ्यायचं आहे, म्हणजे चकली तेलामध्ये सुटत नाही. एक ताट भरून चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. आता आपण चकल्या तळून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करत ठेवलं आहे. तेल आपल्याला मीडियम टेम्परेचरवर गरम करून घ्यायचं आहे. थोडंसं पीठ आपण तेलामध्ये टाकून बघूयात. पहा ते व्यवस्थित असं तळल्या जातं आहे. तर आता आपण याच्यामध्ये चकल्या टाकून घेऊ. एक वेळेस 4 ते 5 चकल्या आपण तळून घेऊ शकतो. तर आता चकल्या मी याच्यामध्ये टाकून घेते. हाताने अलगद चकली उचलायची आणि नंतर तेलामध्ये टाकायची. चकली उचलताना मध्यभागी आणि शेवटचं जी त्याची लेअर असते तिथे आपल्याला चकली पकडायची आहे, म्हणजे ती सुटत नाही, व्यवस्थित अशी तेलामध्ये टाकल्या जाते.
किंवा तुम्ही उलथण्याने सुद्धा चकली टाकू शकता. ताटावरची चकली अलगदपणे उलथण्यावर घ्यायची आणि नंतर ती तेलामध्ये सोडायची. या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही चकली तेलामध्ये टाकू शकता. तर आता चकली तेलामध्ये ना थोडीशी सेट होऊन द्यायची, नंतरच याला पलटी करायची आहे. तर पहा, याच्यावरील तेलाचा जो फेस असतो तो थोडासा कमी झाला की याला पलटी करून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित अशी तेलामध्ये सेट झालेली असते आणि झाऱ्या आपण जेव्हा तेलामध्ये टाकतो तेव्हा ती मोडत नाही. मीडियम गॅसवरती व्यवस्थित अशी ही चकली आता आपण तळून घेऊयात. आता ही चकली छान अशी तेलामधून उमटून दिसत आहे. त्याच्यावरील तेलाचा जो थर आहे तो कमी झाला आहे आणि ती तेलामध्ये अशी उमटून दिसते. तर आता चकली व्यवस्थित अशी तळत आलेली आहे. थोडासा अजून लालसर रंग येईपर्यंत आपण हिला तळून घेऊयात. चकली जेव्हा आपण तेलामध्ये टाकतो तेव्हा तेल थंड जर असलं तर चकली खूप तेल धरते आणि तेलामध्ये ती सर्व अशी सुटू लागते, व्यवस्थित अशी सेट होत नाही. त्यामुळे तेल आपल्याला मीडियम टेम्परेचरवर चांगलं असं गरम करून घ्यायचं आहे, त्यानंतरच चकली तेलामध्ये टाकायची. तर आता व्यवस्थित असं चकल्या आपल्या तळून झाल्यात. त्याला असं पलटी करून दोन्ही बाजूनी सारख्या तळून घेतलेल्या आहेत. थोडासा लालसर कलर याला आलेला आहे. तर इतपतच या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्यात आणि आता आपण चकल्या झाऱ्याने बाहेर काढून घेऊ. तर पहा, असा थोडासा लालसर रंग चकलीला यायला लागला की लगेच चकली तेलामधनं काढून घ्यायची, कारण यापुढे चकली खूप पटकन करपल्या जाते, लवकर ती डार्क होते आणि चवसुद्धा त्याची थोडीशी करपट लागल्यासारखी लागते. तर इतपतच चकली तळून घ्यायची आणि लगेचच तिला तेलामधनं बाहेर काढून घ्यायची. दुसऱ्या वेळेस जेव्हा आपण चकल्या तळायला टाकतो तेव्हा गॅस आपल्याला मोठा करायचा आहे आणि जोपर्यंत आपण तेलामध्ये चकल्या टाकत आहोत तोपर्यंतच गॅस फक्त मोठा ठेवायचा. चकल्या एकदा टाकून झाल्या की गॅस मीडियम करायचा, म्हणजे चकल्या व्यवस्थित तळल्या जातात. कारण अगोदरच्या चकल्या तळताना तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्यामुळे चकल्या तेल धरू शकतात. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा मस्त अशा काटेरी, खुसखुशीत, कुरकुरीत चकल्या नक्की बनवून बघा, खूप छान लागतात, मस्त अशा खमंग या चकल्या लागतात. कुठलीच पूर्वतयारी न करता कमी साहित्यामध्ये मस्त अशी ही खमंग चकली नक्की बनवून बघा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटणार आहोत अशाच साध्या, सोप्या आणि चमचमीत रेसिपींसोबत. तोपर्यंत बाय बाय.